नमस्कार, नीताज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे शेवग्याच्या शेंगाची मस्त अशी रस्सा भाजी. मग चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे हे आपल्या बिल्डिंगच्या शेजारीच असं शेवग्याच्या शेंगाचं एक झाड आहे. तर आज म्हटलं मग ताज्या ताज्या शेंगा तोडून शेवग्याच्या शेंगाची मस्त अशी भाजी करावी. तशी तर शेवग्याला फुलं भरपूर अशी लागलेली आहेत, पण काय होतं असं वारा आणि थोडासा पाऊस आला की हे फुलं सगळी गळून जातात, त्यामुळे जास्ती शेंगा नाहीत, कुठं तर अशी एखादी एखादी शेंग आहे. तर आता हे शेंगा मी अशा काढून घेते. तर इथं मी शेवग्याच्या शेंगा अशा चार ते पाच काढून घेतलेल्या आहेत. तसंच म्हटलं थोडंसं कढीपत्त्याची दोन तीन पानंसुद्धा घ्यावी, चार पाच तोरंब्यासुद्धा इथं मी कढीपत्त्याच्या घेतलेल्या आहेत. तर इथं मी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवण्यासाठी चार ते पाच अशा शेंगा घेतलेल्या आहेत. आणि शेंगा घेताना आपल्याला जास्त कवळ्या पण नाही किंवा जास्त निबर पण नाही, अशा मीडियम आकारच्या घ्यायच्या आहेत. हे पहा अशा. तर ह्या शेंगा आता आपण कट करून घेऊया. तर ही शेवग्याची शेंग कट करताना याचा म्हणजे देठाच्या भागाकडून मी कट करत आहे आणि याचा जो साल आहे ना ती जास्त आपल्याला कट करायची नाही. हे पहा, ही अशी करायची आहे आणि याच्यासोबत अशी ही सालसुद्धा ओढून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने शेवग्याची शेंग कट करताना ह्या बिया बघून व्यवस्थित असा मधून कट मारून अशी कट करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला खाताना सुद्धा ह्या बिया व्यवस्थित खाता येतात. जास्त मोठीही नाही, जास्त लहानही नाही, अशी मीडियम साईजची आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर अशा अशाच प्रकारे मी सर्व ह्या शेंगा कट करून घेतलेल्या आहेत. आणि ह्या शेवग्याच्या शेंगाच्या साली मी जास्त प्रमाणात काढलेल्या नाहीत, कारण ह्या शेवग्याच्या शेंगाच्या सालीमध्ये सुद्धा खूप पौष्टिकता असते. तर आता या शेंगामध्ये मी थोडंसं पाणी ओतून ठेवलेलं आहे. तर इथं मी गॅसवरती कढई ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये आता मी थोडंसं तेल ॲड करते. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. तेल ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद ॲड करते. हळद ॲड केल्यानंतर आता आपण याच्यामध्ये या शेवग्याच्या शेंगा ॲड करणार आहे. तर हे थोडंसं एक मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे आणि याच्यातच मी थोडंसं नॉर्मली मीठसुद्धा ॲड करत आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. ह्या शेंगा जास्त काही आपल्याला भाजायच्या नाहीत, थोड्याशा भाजायच्या आहेत नॉर्मली. तर आता याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी ॲड करते. तर ह्या शेंगा आपल्याला एक चार ते पाच मिनिट सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायच्या आहेत. पाच मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. तर आपल्या इकडं शेवग्याची शेंग शिजत आहे तोपर्यंत आपण इकडं मसाल्याची तयारी करूया. तर इथं मी तवा ठेवलेला आहे तापत, त्याच्यामध्ये थोडंसं तेल तेल टाकून घेते.
इथं मी खोबरं घेतलेलं आहे. सर्वात पहिले आपल्याला हे खोबरं गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तर आता ह्या खोबऱ्याचा ब्राऊन ल ब्राऊन कलर आलेला आहे, मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर खोबरं काढून घेतल्यानंतर आपल्याला हा उभा कांदा चिरलेला याच्यामध्ये व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर हा कांदासुद्धा आपल्याला एक दोन ते तीन मिनिट व्यवस्थित गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. तर कांदा भाजताना गॅस थोडा मोठा करायचा आहे, म्हणजे पटकन भाजून निघतो. तर तर इथं मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा या कांद्यामध्येच ॲड करून थोड्याशा परतवून घेत आहे. आपल्याला कोणतंही वाटण असं भाजायचं असेल, कांदा म्हणा टोमॅटो म्हणा, तर ह्या लोखंडी तव्यामध्ये किंवा लोखंडी कढईमध्ये सुद्धा व्यवस्थित असं लवकर भाजून निघतं. तर इथं हा कांदा सुद्धा थोडासा ब्राऊन कलर येऊस तोपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. हा कांदा सुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर ह्या भाजीमध्ये आपण शेंगदाण्याचा वगैरे वापर करणार नाही, फक्त हे कांद्याचा आणि खोबऱ्याचं वाटण वापरूनच शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहे. तर आता इथं सर्वात पहिलं मी भाजलेलं खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने पहिल्यांदा खोबरं बारीक केलं का व्यवस्थित असं बारीक होतं. आणि जर का आपण कांदा आणि खोबरं मिक्स बारीक केलं तर खोबऱ्याचे असे छोटे छोटे तुकडे राहतात, त्यामुळे आपल्याला कोणतीही भाजी बनवताना खोबरं असं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. तर आता त्याच्यामध्ये मी ॲड करत आहे हा आपण भाजून घेतलेला कांदा, आणि तसंच इथं मी कोथिंबीरची थोडीशी देठंसुद्धा घेतलेली आहे, तीसुद्धा मी आता याच्यामध्ये टाकून मिक्सरमध्ये व्यवस्थित असं बारीक करून घे सॉरी बारीक करून घेणार आहे. तर असं या पद्धतीने मी हे वाटण बारीक करून घेतलं. तर इथं मी एक गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी आता अर्धी पळी तेल टाकून घेते. तर आता हे तेल गरम झालं की हे आपण बारीक केलेलं वाटण याच्यामध्ये ॲड करूया. तर हा मसाला व्यवस्थित असा चार ते पाच मिनिट आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आता इथं मी थोडंसं मीठ ॲड करते, म्हणजे आपले हे मसाले लवकर भाजायला मदत होईल. मिठाचं थोडंसं प्रमाण इथं मी थोडंसंच टाकलेलं आहे, कारण आपण शेवग्याच्या शेंगात आता आपण मीठ वापरलं होतं. तर आता हे मसाले थोडेसे भाजून झाले की याच्यामध्येच मी एक चमचा मिरची पावडर ॲड करते, तसंच एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा धना पावडर. आता इथं आपण हळदीचा वगैरे वापर करणार नाही, कारण हळद आपण आता वापरली होती. तर इथं मी घेतलेला आहे हा कांदा लसूण मसाला किंवा घरगुती मसाला म्हटलं तरी चालेल. तर हे सुद्धा मसाला मी दोन चमचे टाकून घेते. तर आता हे सगळे मसाले असे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला अजून दोन मिनिट परतून घ्यायचे आहे.
तर आता हे मसाले सगळे व्यवस्थित असे तेल सुटेपर्यंत भाजून घेतले. गॅस बंद करून घेऊया. तर इकडे आपले हे मसाले भाजेपर्यंत ह्या शेवग्याच्या शेंगासुद्धा आपल्या व्यवस्थित अशा ऐंशी टक्के शिजवून झालेल्या आहेत. जास्त शिजवले नाहीत, फक्त ऐंशी टक्के शिजवलेले आहेत. तर आता हा जो मसाला जो आहे तो सुद्धा आपण याच्यामध्ये असा ॲड करून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घेऊ. तर आता या कढईमध्ये आपण मसाले भाजले होते, ही कढई गरम आहे, त्याच्यामध्येच मी एक ग्लासभर पाणी ओतून याच्यामध्ये ॲड करते. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी या जास्त करू शकता. तर ही भाजी मी फक्त चार लोकांसाठीच बनवत आहे, त्यामुळे मी पाण्याचं प्रमाण एवढंच टाकलं आहे. उकळी येऊस्तोपर्यंत मी गॅस थोडा मोठा केलेला आहे. तर अशी उकळी यायला लागल्यानंतर आपल्याला हा गॅस मिडियम करायचा आहे. तर आता ही भाजी आपल्याला जास्त शिजवायची नाही, फक्त वीस टक्के शिजवायची आहे, कारण ही भाजी आपण पहिलीच ऐंशी टक्के शिजवून घेतली होती. तर आता ही भाजी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. गॅस बंद करून मी ही बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेते आणि आता खाण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि ही कोथिंबीर टाकताना आपल्याला कधी पण गॅस बंद करूनच टाकायची आहे, त्यामुळे तिचा हिरवा रंग लास्टपर्यंत टिकून राहतो. तर खरंच या पद्धतीने भाजी बनवायला तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करा. तुम्ही एकदा बनवली तर सारखी सारखी खावीशी वाटेल, तर एवढी टेस्टी ही भाजी बनते. तर ही भाजी तुम्ही ह्या भाकरीसोबतही खाऊ शकता किंवा चपातीसोबतही खाऊ शकता किंवा ह्या भातासोबतही खाऊ शकता, कशासोबतही खूप छान लागते. तर ही भाजी बनल्यानंतर कशी बनली आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. जर काही पूर्ण रेसिपी पाहिल्यानंतर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.